नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण स्वस्थ आणि मस्त असाल. हा व्हिडिओ मी गेल्या वर्षी शूट केला होता, पण ड्राफ्टमधून काढून आज एडिट करून पोस्ट करण्याचा मुहूर्त निघाला आहे. शनिवार असल्यामुळे इरा आणि बिट्टूला सुट्टी होती. आज आम्ही डाडाच्या सेंटरला जाऊन खेळणार आणि तिथेच अभ्यास करणार असा इराचा हट्ट होता. सेंटरला जाणार म्हणून दोघींचे दिवसभर पुरतील एवढे टिफिन्स भरले. सेंटरला त्या स्टाफ रूममध्येच असतात म्हणून पेशंट्सचा आणि मुलींचा फारसा संबंध येत नाही.
हे बघ, हा तुझा डबा, भाजी पोळी पराठा. ओके, तर तू तुझा टिफिन खायचा, तुला पराठा आणि पीनट बटर दिले. डाडा, केकचे डबे ना मी तुझ्याकडे देते. हा हो, स्टडी करता करता ड्रायफ्रुट्स खायचे आणि केक पण सेम दिले आणि यात आहे ब्रेड, इव्हिनिंग स्नॅक्स. ओके डाडा, ती बॅग झुला लवकर तयार आणि हा केकचं डाडाकडे.
हो. झोला. केकचं माझ्याकडे.
तो खाणार आहे का? तुला शुगर आहे.
मी खाईल.
हा?
मी खाऊन
हा. का तुला शुगर वाढली तर मला हे लावून घ्या.
चलो.
हो का?
हा, इराला नाही सांगायचं डाडा शुगर वाढली तर, डाडाला नाही द्यायचं इरू. तर आम्ही बाईक चालवतो बरं का, स्कूटी हा आता ही.
इकडे इकडे इकडे.
आकाशी चंद्र चांदण्या सोडूनही
बाई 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 नाही नाही.
त्रास द्यायचा नाही बरं का.
मला
बाय बाय
जोकर आहे दोघं, जोकर. चला.
बाय.
खरं तर देवपूजा लवकरच होते, पण शनिवार आणि रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे आमच्या दिनचर्येची गाडी 2 तास तरी उशिरा धावते. जसा वेळ असेल तशी देवपूजा असते. कधी पंचामृताने तर कधी दुधाने किंवा फक्त पाण्याने, आणि कामांची फारच घाई असेल तर फुलं बदलून दिवाबत्ती करते.
घरातील कामांना सुरुवात करण्यापूर्वी 10-15 मिनिट निवांत बसून चहा घेते, ज्यामुळे मला कामं करण्यासाठी एनर्जी मिळते आणि पुढच्या 2-3 तासांसाठी भूकही लागत नाही. मला माहिती आहे की ही चुकीची सवय आहे, पण काय करू, मैं और मेरी चाय एक दूजे के बिना नहीं रह सकते. त्यानंतर एक एक खोली आवरायला घेते. सगळ्यात आधी माझ्या इल्लू पिल्लूच्या रूममधील पसारा आवरायला घेतला. आज इराने कमी पसारा केला आहे, नाहीतर बॉक्समधली सगळी खेळणी खाली असतात आणि ती प्रत्येक वेळेला मला सेग्रिगेट करून ठेवावी लागतात. ही होती मागच्या वर्षाची गोष्ट, जेव्हा इरा सिनियर KGला होती, कारण हा गेल्या वर्षी व्हिडिओ शूट केला आहे. Now she is in first standard आणि ती बऱ्यापैकी मोठी झाली आहे, समजदार झाली आहे. ती आता खेळणी काढते पण बऱ्यापैकी स्वतःच आवरून ठेवते. इराला ड्रॉइंग आणि पेंटिंग करायला खूप आवडतं. शाळेतून आल्या आल्या तिला एकतरी ड्रॉइंग करायचं असतं आणि मग ती आवरायला घेते. अगदी घरभर तिचे कलर्स, पेजेस असे पसरलेले असतात. लहानपणापासून तिला एक चांगली सवय, ती भिंतीवर, बेडशीट्स किंवा कुठेही ड्रॉ करत नाही. फक्त ड्रॉइंग बुक्स तिला महिन्यातनं 2-3 तरी लागतात, एवढं ती पेंट करत असते. महागडी खेळणी, सॉफ्ट टॉईजवर आम्ही फारसा खर्च करत नाही. तेच पैसे वाचवून तिला ड्रॉइंग बुक्स किंवा एज्युकेशनल गेम्स घेऊन देतो. जर तिला एखादं खेळणं आवडलं असेल तर ते लगेच न घेऊन देता ते तुझ्या वाढदिवसाला घेऊन देऊ म्हणून तिला सांगतो. आणि तिलाही ते चांगलं माहीत झालं आहे की बड्डेलाच आपल्याला ते खेळणं मिळणार, म्हणून ती वर्षभर हट्ट करत नाही. इराला एकदाच मी सगळी खेळणी खेळायला देत नाही. एक सिक्रेट जागा आहे, तिथे तिचे 80% टॉईज ठेवलेले असतात, जे तिला माहीत नाही कुठे ठेवले तसं. प्रत्येक 6 महिन्यातनं ते लपवलेले काही टॉईज मी काढते आणि वरचे जे खेळलेले टॉईज आहेत ते पुन्हा पुसून वगैरे व्यवस्थित ठेवून देते. तिला माहीत असतं की हे तिचे जुने टॉईज आहेत, पण खूप दिवसानंतर तीच खेळणी बघितल्यानंतर अगदी बाजारातनं नवीन खेळणी आणली आहे एवढाच तिला आनंद होतो. असे टॉईज शफल केल्यामुळे नवीन खेळणी खरेदी करण्याची आवश्यकता नसते आणि मुलंही आनंदी आणि समाधानी राहतात. किचनमधील खरगटी भांडी आवरणं म्हणा किंवा किचन काउंटर टॉप साफ करणं, ट्रॉलीज आवरणं, यात मला कधीही कंटाळा येत नाही. वेळ घेणारं जरी असलं तरी माझं आवडीचं काम आहे. स्वयंपाकाला गेल्या 1-1.5 वर्षापासून ताई असल्यामुळे स्वयंपाकाचं तेवढं मोठं काम कमी होतं आणि दिवसातले तेवढे 2 तासही माझे वाचतात. जेव्हा मला मायग्रेनचे एपिसोड असायचे तेव्हा पार्सल मागवले जायचे आणि हॉटेलिंग महिन्यातनं 1-2दा तरी असायचंच. मग विचार केला, पार्सल आणि हॉटेलमधले किमान आपले महिन्याचे 5,000 तरी खर्च होतात आणि ते जेवण आरोग्यासाठी अपायकारकच आहे. मग तेवढेच पैसे ताईंना दिले तर जेवणही घरचं असेल आणि हॉटेलिंगही बंद होईल.
जेव्हापासून ताईंना स्वयंपाकासाठी लावलं आहे, आमचं 6 महिन्यातनं एखाद्या वेळेला हॉटेलिंग असतं, तेही काही ऑकेजन असेल तेव्हाच. आपण बायकांनी ह्या गोष्टींचा बारकाईने विचार करायला हवा. आपण पैसे एकीकडे वाचवायला जातो आणि दुसरीकडे त्यापेक्षाही जास्त पैसे आणि वेळ वाया घालवतो. समजा एका दुकानात सेल लागला आहे म्हणून काही पैसे वाचवण्यासाठी आपण वाहनाचे इंधन आणि आपला वेळ खर्च करतो, जे मिळालेल्या सूटच्या रकमेपेक्षाही जास्त खर्च झालेला असतो. स्वयंपाकाला ताई साधारण 8 वाजता येतात. त्या स्वयंपाक करून गेल्या की अर्धा तास मी शेगडी थंड होऊ देते. काचेचा स्टोव्ह जेवढा चांगला दिसतो तेवढा त्याला जपावाही लागतो. अगदी गरम स्टोव्ह पुसल्यामुळे टेम्परेचर शॉकमुळे त्यावरचा काच तडकू शकतो, म्हणून गॅस स्टोव्ह थंड झाल्यावरच पुसायचा. काउंटरटॉप आणि गॅस स्टोव्ह पुसण्यासाठी मी स्प्रे बॉटलमध्ये पाणी आणि सर्फ एक्सेल मॅटिक लिक्विड मिक्स करते, ज्यामुळे काउंटरटॉप आणि गॅस स्टोव्ह अगदी स्वच्छ होतो. स्वयंपाकघरात माशा किंवा चिलटेही होत नाही. गॅस स्टोव्ह खालूनही पुसून घ्यायचा, कारण झुरळ होण्याची शक्यता तिथे जास्त असते. नॉबही एक दिवसाआड घासून घ्यायचे, कारण स्वयंपाक करताना तेलाचे हात लागून ते चिकट होत असतात. किचन काउंटरटॉप मी मोकळा ठेवणं पसंत करते. इवन काही अप्लायन्सेस जसं मिक्सर, एक बॉयलर कामं झाल्यावर ती ट्रॉलीमध्ये ठेवून देते. जुनं मिक्सर मोठं असल्यामुळे ते काउंटरटॉपवरच असायचं, आत्ताचं छोटंसं आहे म्हणून ते ट्रॉलीमध्ये आरामात मावतं. आणि जेवढा काउंटरटॉप मोकळा असेल तेवढं काम करण्यासही उत्साह येतो. तुम्ही म्हणाल घरात तिघेच आणि एवढे कपडे. हिवाळा होता त्यामुळे कपडे वाळायला 2 दिवस तरी लागतात आणि आदल्या दिवशी सासू सासरेही गावी गेलेत, मग त्यांचेही कपडे होते. पॅरेंट्स, इन-लॉज किंवा गेस्ट येऊन गेले की त्यांचे टॉवेल्स, बेडशीट सर्व धुवून ठेवते, मग पुन्हा ते आल्यावर त्यांना ते वापरता येतात. कधी कधी कपडे घडी करण्याचा कंटाळा आला तर ह्या लॉन्ड्री बास्केटमध्ये मी कपडे ठेवते आणि जसा वेळ मिळेल तसे कपडे घडी करून ठेवते. बेडरूममध्ये हाय चेअर किंवा सोफा असेल तर तो बसण्यापेक्षा कपडे ठेवण्यासाठी जास्त उपयोगी ठरतो. गावाकडे कपडे धुण्यापासून ते घडी करून ठेवण्याचं अगदी फिक्स रुटीन असतं. 8-9 वाजता कपडे धुतले की 2 वाजेपर्यंत ते वाळवून त्याच्या घड्या झाल्याच पाहिजे एवढी शिस्त असते. मी तर त्या बाबतीत फार बेशिस्त आहे. जसे कपडे जमा झाले तसे अगदी संध्याकाळीसुद्धा मशीन लावते. उगीच मशीन का फिरवायचं म्हणून इराच्या युनिफॉर्मची वाट बघते, कारण कमी किंवा जास्त कपडे असले तरी सेम लिक्विड आणि इलेक्ट्रिसिटी जाणार, म्हणून कपडे धुण्याचे आणि घडी करून ठेवण्याचं तेवढं माझं फिक्स रुटीन नसतं. ड्रेसिंग टेबल, डायनिंग, हाय चेअरवर रोज एवढाच पसारा होतो. रोज दुपारपर्यंत घर अगदी स्वच्छ होतं आणि दुसऱ्या दिवशी घराची पुन्हा अशीच अवस्था झालेली असते.
अचानक आठवतं, अरे जेवण तर बाकी आहे, मग जेवायला बसते. अगदी 2-3 महिन्यापूर्वीचं माझं रुटीन फार वेगळं होतं. जेवणही मी 1-2 वाजेच्या दरम्यान करायचे आणि इरा फर्स्टला गेल्यापासून म्हणजे अगदी जून महिन्यापासून आमचं रुटीन फार बदललं आहे. खूप छान रुटीन झालं आहे सध्याचं. जी कामं मी 2-3 वाजेपर्यंत संपवायची ती आता 11लाच संपतात आणि मला माझ्यासाठी भरपूर वेळही मिळतो, ज्यात मी एडिटिंग, रीडिंग बऱ्याच गोष्टी करते. आताचंही रुटीन मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल. मी पुढच्या काही व्हिडिओजमध्ये नक्की शेअर करेन. तुम्ही नोटीस केलं असेल मी बेडरूमची सेटिंग थोडी चेंज केली आहे. जिथे कबर्ड होतं तिथे बेड ठेवलं आहे आणि बेडच्या जागेवर कबर्ड ठेवलं आहे. ॲक्च्युली थोडा चेंज हवा म्हणून मी ते चेंज केलेलं आणि ज्यामुळे रूम पण मोठी दिसते, चांगली दिसते. पण पूर्वीचा जो सेटअप होता तो एस्थेटिक वाटायचा, आताचा कम्फर्टेबल आहे, त्यासाठी चेंज केला. ॲक्च्युली याचेही मी व्हिडिओज बनवलेत, पण ते व्हिडिओ पोस्ट करणं होत नाही आहे घरात जे मी काही चेंजेस केले, कारण त्याला एडिट करायला आणि व्हॉइस ओव्हर करायला खूप एफर्ट्स लागणार आहे. त्यामुळे म्हटलं तो नंतर आरामातच करूया. त्यानंतर असतं वॉशरूम क्लिनिंग. टॉयलेटसाठी मी हार्पिक आणि बाथरूम क्लिनिंग किंवा सिंकसाठी मी साधं डिटर्जंट वापरते. जर तुम्ही नेहमीच स्वच्छ करत असाल तर तुम्हाला वेगवेगळे महागडे डिटर्जंट आहे किंवा क्लिनिंग मटेरियल्स आहे ते वापरायची गरज नाही, लिक्विड्स वगैरे. तर ह्या साध्यातही तुमचं काम होतं. खूप हार्ड स्टेन्स असतील तर रेड हार्पिक वापरते. बाथरूम क्लिनिंगसाठी हा जो लाँग हँडलचा ब्रश आहे तो मी अमेझॉनवरून घेतला आहे, 150 की 200ला. खूप छान ब्रश आहे, अगदी उभं राहून बाथरूम क्लीन करता येतं आणि 180 डिग्री रोटेशन असल्यामुळे अगदी कोपऱ्यामध्ये तसंच भिंती घासता येतात. 3 बाथरूमपैकी एक बाथरूमचा आम्ही स्टोअर रूम बनवला आहे जो कधीही यूज झालेला नाही आणि गेस्ट रूमचे बाथरूम कोणी नसेल तर ते बंदच असतं, त्याचाही यूज नसतो, म्हणून एकच बाथरूम जे आम्ही वापरतो ते फ्रिक्वेंटली क्लीन करावं लागतं तेवढंच. लग्नापूर्वीपासून मी स्वयंपाक करण्यापेक्षा bathroom cleaning, dusting, cupboard, fridge organise करणं, बेडशीट्स लावणं ही कामं पसंत करायची, जी फारशी कुणाला आवडत नाही आणि ती झाली आहे तेही दिसत नाही. आणि तेच स्वयंपाकाचं काम तुम्ही केलं तर सगळं केलं याचं क्रेडिट तुम्हाला मिळून जातं, हे तुम्ही अनुभवलं असेलच. बाथरूम क्लिनिंगवरूनही मला आधी चिडवायचे की श्रद्धाला बाकी माहीत नाही पण बाथरूम क्लिनिंग छान करता येते. तेव्हा मला फार राग यायचा, पण नंतर कळालं ते माझं कौतुकच करतायत. तुमच्या अंगी असलेल्या चांगल्या सवयी किंवा केलेली चांगली कामं कधीही वाया जात नाही, त्याचा मोबदला किंवा फळ तुम्हाला मिळतंच. माझे क्लिनिंग किंवा ऑर्गनायझिंग व्हिडिओजला भरपूर प्रतिसाद देऊन त्याचा मोबदला मला मिळतोच आहे आणि फळस्वरूप तुमच्या गोड गोड कमेंट देखील.
झाडांना पाणी देऊन झालं की ग्रास क्लीन करायला घेते. हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात धूळ जास्त येते म्हणून 2 दिवसातनं ग्रास व्हॅक्यूम क्लीनरने किंवा फिनाईलच्या पाण्याने पुसून घ्यावं लागतं. पावसाळ्यात तसा ग्रासचा मेंटेनन्स फार कमी असतो. क्लीन करण्यासाठी हार्डली 5 ते 10 मिनटं लागतात, पण त्यानंतर हे आर्टिफिशियल ग्रास खूप सुंदर दिसतं. मला मागे 3-4 जणी बोलल्या, तुला घर एवढं स्वच्छ लागतं म्हणजे तुला OCDच आहे. एखाद्याला OCD असणं वाईट गोष्ट नाही, पण OCD काय आहे हे आधी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. हल्ली उठल्या सुटल्या बायकांच्या तोंडी OCD शब्द ऐकायला येतो आणि दुसऱ्यांना लेबलिंग करणं सुरू होतं. ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हणजेच OCD. कुठल्याही गोष्टीचं ऑब्सेशन असणं, अनवॉन्टेड थॉट्स येणं, कुठल्याही गोष्टी, हालचाली, कामं रिपिटेशनमध्ये करणं, पुन्हा पुन्हा वस्तू चेक करणं, जसं एक वेळेला हात धुवूनही तो अस्वच्छच आहे म्हणून वारंवार हात धुणं, सतत मनात भीती असणं, जर्म्स कंटॅमिनेशनची, कुणाला तरी गमावण्याची किंवा अंधश्रद्धा, ह्या अशा गोष्टी मनी बाळगल्या जातात. अननेसेसरी टाईल्स इत्यादी काउंट करणं, जागच्या जागी वस्तू नसेल तर अस्वस्थ होणं, असे अनेक सिम्पटम्स आहेत. If you don't know, you can Google it. आणि हा डिसऑर्डर इझिली ट्रीटेबल आहे, सो याची भीती नाही. पण कुणाला लेबलिंग करण्यापूर्वी 100 वेळा विचार करून माहिती घेऊन मग बोला. मला सगळं स्वच्छ आणि ऑर्गनाईज लागतं हे माझं ऑब्सेशन नसून माझी चांगली सवय आहे. दिवसातला काही तास मी घर आवरण्यासाठी देते. एकदा आवरून झालं की पुन्हा पुन्हा त्यावर वेळ खर्च करत नाही. आणि जेव्हा बरं नसतं किंवा मायग्रेन असतो तेव्हा घरात पसाऱ्याचं साम्राज्य असतं, तरीही तेव्हा घराची अवस्था बघून मला अस्वस्थ होत नाही, कारण मला माहिती असतं की मी बरी झाल्यावर हे सगळं आवरणार आहे आणि घर पुन्हा स्वच्छ होणार आहे. So this is the big difference in good habit and obsession. कपडे वाळून झालेत, त्यानंतर भांडी लावायला घेतली. भांडी घासायला कितीही सांगा, पण भांडी लावायला मला थोडा कंटाळाच येतो. सगळी कामं आवडीची आहे, पण हे कंटाळवाणे काम आहे माझ्यासाठी. तुम्हालाही असं एखादं काम कंटाळवाणी वाटतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात शेवटी मी करते डस्टिंग, ट्रॉलीज, फ्रीज, फर्निचर इत्यादींची. त्यासाठी कोलिन वापरते. कोलिनवरून आठवलं, लग्नापूर्वी माहेरी डस्टिंगचं काम माझ्याकडेच असायचं. सगळं पुसत असताना टीव्हीवर देखील मी कोलिन फसाफसा मारून TV पुसायचे. एकदा TV बंद पडला आणि रिपेअरिंगसाठी दिला, पण तो चालूच होईना. तेव्हा टेक्निशियननी विचारलं की याला सतत पाण्याने पुसलं आहे का किंवा कोलिन वगैरे अशा एखाद्या केमिकलनी पुसलं आहे का. तेव्हा घरच्यांचा थोडासा ओरडा पडला की तुला सांगायचो कोलिनने नको पुसत जाऊ म्हणून. तेव्हापासून TV मला कोणीच पुसू द्यायचं नाही. इवन पारसला कळल्यानंतर पारसही मला टीव्हीला हात लावू द्यायचे नाही की नाही तू पुसू नको म्हणून.
तसं आमचा फ्लॅट 8व्या मजल्यावर आहे, पण सोसायटीमध्येच बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे घरात धुळीचं साम्राज्य तयार होतं. विंडोज तशा दिवसा बंद असतात, पण बाल्कनी स्लाईड बऱ्यापैकी ओपन असते, त्यामुळे धूळ येतेच आणि डस्टिंग रोज किंवा एक दिवसाआड करावीच लागते. रांगोळी दररोज सकाळीच काढते, पण सगळ्या कामांना दिरंगाई झाल्यामुळे सगळी कामं आटोपल्यावर मी रांगोळी काढायला घेतली. सॉरी, उंबरठ्याचं लेपन करताना चप्पल पायातच राहिली. थंडी असल्यामुळे आणि गाणी ऐकण्याच्या नादात लक्षातच नाही राहिलं चप्पल काढायचं. एरवी मी चप्पल काढूनच उंबरठ्याचं लेपन किंवा पूजा रांगोळी असं करते. वेळ शिल्लक होता म्हणून कपडे इस्त्री करायला घेतले. काही वेळेला कपडे बाहेर जातात इस्त्रीला, तर काही वेळेला घरीच मी इस्त्री करते. तेवढ्यात मोबाईल स्टोरेज फुल झाल्यामुळे व्हिडिओ शूटिंग तिथेच खंडित झाली. संध्याकाळी पारस घरी आल्यावर त्यांनी मेमरी रिकामी केली आणि हे आफ्टरचं शूट केलं एवढंच. तर हे असं माझं आधीचं रुटीन. बरेच जण विचारतात, सगळ्या कामांना तर बाई आहे, मग तू दिवसभर करते काय? तर कामांना बाई असूनही माझं असं बिझी रुटीन असतं. त्यात आज इराची लुडबुड नसल्यामुळे जरा आराम होता. ज्यांच्याकडे कुठल्याही कामाला बाई नसते त्यांना तर हॅट्स ऑफ. घर सांभाळून मुलं परिवार सांभाळणं खरंच कठीण काम आहे. तरीही प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न विचारला जातो, तू घरीच तर असते, दिवसभर करते तरी काय? फक्त घराबाहेर काम करणाऱ्या बायकांनाच नव्हे तर गृहिणींनासुद्धा ॲप्रिशिएट केलं पाहिजे, कारण तुमचे काही मोलाचे शब्द त्यांना स्फूर्ती देऊन जातात. प्रत्येक महिला, मग ती वर्किंग वुमन म्हणा किंवा हाऊसवाईफ, ती आपले कर्तव्य जबाबदाऱ्या अगदी चोखपणे पार पाडते. म्हणून कोणीही कमी किंवा जास्त नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर असेच रुटीनचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, टेक केअर.